नमस्कार, मी राजू परदेशी, लोणावळा, वय 51. ही आमची आई पद्मा छोटेलाल परदेशी, वय 72. विषय असा आहे की आमची वडिलोपार्जित जागा होती छत्रपती शिवाजी महाराज चौक बाजार येथे, जिथं आमची दोन दुकानं होती. एक दुकान जे आमचे छोटे बंधू दीपक परदेशी चालवतात, वर्षानुवर्ष आमचे चणे फुटाण्याचा व्यवसाय आहे. आणि दुसरं एक दुकान आहे शेजारीच त्याच्या, ते आमचे बंधू, छोटे बंधू सूरज परदेशी व आमची आई ह्या दोघांचे होते. तर आमचं असं त्या 15 वर्षापूर्वी रजिस्टर ॲग्रीमेंट करून आमचं अंडरस्टँडिंगमध्ये की कुसगावची 12 गुंठे जागा मला भेटली. एक दुकान आम्ही त्या दीपक परदेशी दिलं, एक दुकान आम्ही सूरज परदेशी आणि आमच्या आई ह्या दोघांच्या नावावर ठेवलं होतं. तर अचानक काही दिवसापासून तो जरा व्यसनाच्या नादी लागून वगैरे दुकान बंद ठेवून दिवसभर फिरणं, कामधंदे करणं नाही. आम्ही त्याला भरपूर समजवत होतो की बाबा काही नाही तर दुकान भावाला दे, हे कर ते कर, पण तो काय समजला नाही. तो दुकान विकायच्या नादी लागत होता. आम्हाला बाहेरनं थोडी थोडी हिंट होती. आम्ही त्याला भरपूर समजवलो की दुकान हे विकू नका, पण तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही. शेवटी आम्हाला न सांगता, मला तर नाही, आईला न सांगता त्यांनी दुकान शेवटी 26 एप्रिल रोजी वडगावला 50 लाख रुपयात ते दुकान आमच्या शेजारी शेखर पुजारी आहेत, त्यांच्या मुलीला सेलडीड केलं आहे 50 लाख रुपयात. मला 3 महिन्यापूर्वी शेखर पुजारी यांचा फोनसुद्धा आला होता की भाऊ तुमचं दुकान घेण्यात मी इच्छुक आहे, तर मी घेऊ का? मी त्याला म्हणतो नका घेऊ, अजून आमची आई जिवंत आहे, आमच्या आईचं हे मृत्यूपत्र आहे, जे रजिस्टर्ड मृत्यूपत्र आहे आमच्या आईचं 2014ला केलेलं आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ह्या जागेत माझा हिस्सा राहील आणि मी माझ्या मृत्यू पश्चात, शेवटची लाईन बघा, माझ्या मृत्यू पश्चात ही जागा आमच्या छोटे बंधू संदीप याला जाणार आहे, असं आईनी रजिस्टर डॉक्युमेंट केलं 2014ला. हे झालं तरी पण आई तिकडे जात नव्हती. तो आईला विचारत नव्हता, आई माझ्याकडे राहती मागच्या 14-15 वर्षून. असं बोलणं चुकीचं आहे, मी आईकडे राहतो, आई माझ्याकडे राहत नाही, असं बोलणं चुकीचं आहे. पण आहे अचानक आईला कळल्यावरती शेवटी आईने मला म्हटली, टेन्शन आलं मला, ते आमच्या वडिलांपाची जागा आहे की एवढं वर्षानुवर्ष आपण 70 वर्षापासून तिसरी चौथी पिढी आमची त्या जागेवरती चणे फुटाणे विकून आपण दिवस काढून ते आमच्या पंजोबाने जागा घेतली. पंजोबा गेले, मग आजोबा, आजोबा गेले आजी, आजी गेले वडील, वडील गेले आणि आम्ही आमची नावं लागली. ही जागा नको आपल्या विकायची नाही कोणत्या परिस्थितीत. तर हेच होता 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 आम्ही ज्येष्ठ नेत्यांकडे सुद्धा गेलो काही लोणावळ्यातल्या की बाबा असा असा विषय झाला, तुम्ही आम्हाला न्याय द्या. त्यांनी आमचे पेपर बघितले, सर्व बघितले, पण ते कुठं मला काही पॉझिटिव्ह वाटलं नाही. शेवटी आमचे वकील काजी साहेब, आम्ही त्यांच्याकडे गेलो. इंडेक्स टू ते म्हटले खोटं इंडेक्स टू आहे, डॉक्युमेंटच खोटं अख्खं. ते झालं. आता कोर्टामध्ये केस आम्ही दाखल केली आहे. पण आता काही असं ऐकायला येत आहे की तो पुजारी म्हणतोय की माझ्या मागे एक अदृश्य शक्ती आहे. शेखर पुजारी साहेब म्हणतात की माझ्या मागे अदृश्य शक्ती आहे, राजू परदेशी, माझं नाव राजू परदेशी, असं राजू परदेशी काही करू शकत नाही. म्हणलं ठीक आहे बाबा, कायदा पुरतो असशील तर काही नाही. नंतर मला हे नगरपालिकेचे पेपर काढलेत मी, ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की लीजची जागेचा व्यवहार करताच येत नाही. मी पुजारी यांना म्हटलो लीजची जागा तुम्ही घेऊ नका. ते म्हटले की आमचे अदृश्य शक्ती या नगरपालिकेत ती काय करू शकते, तू काळजी करू नकोस, आम्ही ते पेपर बदलून टाकू. आता एवढं बोलल्यावरती मी सुद्धा म्हटलं होऊ शकतं काही, मग आम्ही कोर्टामध्ये केस दाखल केली आहे. पण त्याच्या आता आता असं असं ऐकायला येतं बाहेर बाहेरनं की माझ्या आईला मी खूप त्रास देतो, आईने वैतागून डॉक्युमेंटला गेली, संदीपला संमती दिली, असं काही नाहीये. मला कालपर्यंत 30 लाख रुपयाची ऑफर आली आहे, बरोबर?
30 लाखची आली. हां,
30 लाख रुपये द्या आणि आईला शान बसवा. आई म्हणते मला 3 करोड रुपये आले.
हा, 30 करोड बी दिले तरी मी घेणार नाही. मला माझ्या नवऱ्याची जागा पाहिजे. आणि फसवणूक केली, फसवणूक केली आहे आमच्याशी, माझ्याशी केली, आईशी धोका केला त्यांनी.
हे आमच्या आईचं स्पष्ट, हे आमच्या आईचं स्पष्ट.
आणि त्यांनी न विचारता आईला प्रॉपर्टी विकली बापाची, जुनी आजोबाची ती जागा आहे, याने न विचारता त्या ती प्रॉपर्टी शेखर पुजारीला देऊन टाकली. त्यांनी फार धोका केला आहे शेखर पुजारीने आमच्या.
आज सकाळी
बरोबर आहे, म्हातारी 72 वयसात तो ऐकायला तयार नाही. आमची प्रॉपर्टी तो गिळायला बसलाय, पण तुम्ही त्याला गिळून देणार नाही. आणि म्हातारी माणसाचे जे ऐकणार नाही त्यांचंही चांगलं होणार नाही. तो फार चुकी करतो, चुकी करतो, चुकी करतो. त्याला या वयात ते सोबत नाही. त्याला खूप प्रॉपर्टी आहे, अति प्रॉपर्टी आहे. त्या या भावाच्या भांडणात त्याला पडायला पण पाहिजे नव्हतं, कारण ते आईची प्रॉपर्टी आहे. म्हाताऱ्या माणसाची त्यांनी शेखर पुजाऱ्यांनी खूप छळ केला आहे. त्या मुलाला फसवलं, माझ्या खूप धोका दिला आहे. तो पितो म्हणून त्याला धोका दिला आहे. पिऊन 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 जसा तो बोलत गेला, शेखर पुजारी ऐकत गेला. शेखर पुजारीने त्याला पैसे देत होता. हा खरेदी खर्च हा खरेदीवर झाला, पैसे भेटतात, प्यायला भेटतात. आणि 3 वर्ष दुकान बंद, काम धंदे करत नाही, तेच पैसे घेऊन घर का चालवतो आणि पितो खातो. त्याला कमवायला येत नाही, मेहनत येत नाही. भाड्याने दुकान द्यायला सांगितलं, कोणाला महिनाभर देतो, कोण करतो कोण नाही करत, याची काय त्याला हेच नाही. फक्त त्याला पैसा भेटायला पाहिजे, प्यायला भेटायला पाहिजे.
बस.
त्याचं त्यांनी जीवन काढलं.
आणि आज सकाळचा आकडा मला आलाय 50 लाखाचा. कालपर्यंत आकडा होता 30 लाखाचा, आजचा आकडा मला आलाय 50 लाखाचा, की आम्ही तुझ्या आईला 50 लाख रुपये देतो, तू तुझ्या आईला शान बसव. तर आई मला 50 लाख नको, 50 करोड नको.
करूच 50 करोड बी नाही पाहिजे.
आता माझ्या नावाने अशी पण चर्चा करता आहेत काही समाजाचे आपले ज्येष्ठ नेते, जे ज्यांच्या समाजात खूप उंच नाव आहे, ते म्हणतात की राजू परदेशीला जेव्हा जागा दिली त्याला फक्त तो पैशासाठी करतोय.
हां,
जे मला माझे मित्र, मी सुद्धा समाजात वावरणारा माणूस आहे, छत्रपती शिवाजी चौकात माझं आयुष्य गेलंय, लहानपणापासून तिकडे लहानचा मोठा झालोय, VP शाळेत शिकलोय, तर मला सुद्धा काय सांगणार आहेत ना, राजू तू पैशासाठी असं करतोयस का, अशी तुझी चर्चा आहे.
तर मेन म्हणजे तो पैशासाठी तर विषय नाहीच. मेन म्हणजे मला जास्त त्रास त्या गोष्टीचा झाला की माझ्या आईला मी मारतो, माझ्या आई मला घाबरून घराबाहेर बसती, माझी आई मंदिरात दिवसभर बसून असती, घरी येत नाही.
वडिलांची जागा पाहिजे आजोबा. हां,
आता हे कुठपर्यंत योग्य आहे? ठीक आहे, प्रॉपर्टीचा वाद होईल, कोर्टाने सर्व सुटेल, कोर्टाने सर्व वाद सुटतील. सर्वात म्हणून म्हणजे डॉक्युमेंट तुम्ही मानता ना, इंडेक्स 2 मध्ये बघा सर, आईला अजून ब्रॅकेट लागलेलं नाहीये, सूरज परदेशीला ब्रॅकेट लागले नाहीये, मला लागले, माझ्या बहिणीला लागले, बहिणीने हक्क सोड दिलाय. 72 वर्षाच्या आई आता पैसे घेऊन काय करल? हिच्या मृत्यूपश्चात जागा त्याचीच होणार होती ना. हिच्या मृत्यू पश्चात डायरेक्ट मृत्यूपत्र तुम्हाला दाखवलं सर्वांना, मृत्यूपत्र जागा ती त्याचीच होणार होती ना. आता काही ना काय करून 50 लाखाचा आकडा आलाय, संध्याकाळपर्यंत अजून आकडा वाढल, परमेश्वराला माहीत. 1 रुपया आम्हाला नको त्या प्रॉपर्टीचा, आई तुम्हाला पाहिजे 1 रुपये?
नाही, एक रुपया नाही. मी म्हटलं मला 50 करोड दिले तरी नाही, मला माझ्या नवऱ्याची जागा, जुनी जागा पाहिजे.
15 वर्षापासून त्या मुलाने आईला आई म्हणून हाक मारलेली नाही.
कधी बोलत नाही, कधी खायला नाही. मला कोणी खर्च देत नाही, मला कोणी सांभाळत नाही. माझा मोठा मुलगा मला खर्च देतो, मला सांभाळतो. कुठं गेले तरी मला खर्च देतो. मी जेवते, खाते, आनंदित राहते, TV बघते. माझा वरती रूम आहे माझा स्वतः, ती बी बदनामी आहे की मी मला घर नाही, मला झोपायला नाही. फालतू विषय काय? ह्याचं कारण काय? राजू माझ्यासाठी उभा आहे म्हणून राजूची बदनामी करतात. पण देव बघतो ना वरतून, मला राजू कसा ठेवतो. त्याला 500 मागले तर 1000 देतो, 1000 मागले तर 2000 देतो. त्यांनी मला कमी केले नाही. राजू आज मला एवढे पाहिजे, तो राजू मला देतो. गावाला गेले 10 बोला तर 15 देतो, 15,000 देतो. गावाला गेले, 15 दिवसाला फिरायला गेले, तो माझा पुरवतो. बाकी दोन्ही मुलं खर्च देत नाही. हा दीपक पण देत नाही आणि संदीप पण देत नाही. दोन्ही मुलं देत नाही. मला राजू चांगला व्यवस्थित सांभाळतो.
विषय म्हणजे हा इमोशनल विषय, हा सांगण्यासारखा नाहीये. पण आज माझं वय 51 वर्ष आहे, माझा मुलगा CA झालाय, पुण्याला आहे, माझ्या मुलीचं आत्ताच लग्न झालंय, मी चांगल्या समाजात वावरणार आहे. पण ह्या कुठं ना कुठं मागणं चर्चा होत आहे की आईला त्रास देतो, आईला मारतो, तर कुठं ना कुठं मला तुमच्या समोर हे मला देणं भाग झाला. हा ऍक्च्युली घरगुती विषय, समाजाचा म्हणजे रस्त्यावरती न येण्यासारखाच विषय हा. पण कुठं ना कुठं कसं मोठा माणूस बोलला की त्याचं ऐकणारे भरपूर असतात. मोठा बोलला ना 100% चांगलं बोलतोय, एक गरीब माणूस बोलला की त्याची व्हॅल्यू नसती. पण तुमच्या माध्यमातून मी आई समोर बसतो, असं नाही की आईला ब्रेन वॉश केलंय आई.
मी
आणि काही जण म्हणतात की आई रात्री झाडाखाली जाऊन बसती माझ्या भीतीपोटी, पण मेन प्रॉब्लेम आहे आईचा.
होत आहे, मला स्किनचा प्रॉब्लेम आहे, मला गरम होतं. तर इथं बघा हवा लागत नाही, किती पंखे दोन दोन लावले तरी इथं काय प्रश्न नाही. मी जाऊन तिथं संध्याकाळी बसते, समोरून खूप चांगली हवा येते. मग सगळे पण इथं होडकोचे लोक पण तिथं बसले येतात, तिथं आम्ही गप्पा मारतो, बोलतो. मी 9:15 मंदिरातून बाहेर निघते, त्याच्यानंतर मी तिथं झाडाखाली अर्धा तास बसते. 10 वाजता घरी येते. 10 वाजता घरी आलो, TV बघून जेवून मग 11 वाजता माझ्या रूममध्ये मी जाते. मला खूप खूप चांगलं आहे.
आणि म्हणजे कोणत्या गोष्टीला तुम्ही कॅश करताय?
हे राजूला पाडण्यासाठी हे सगळी संधी ह्या लोकांनी शोधली. इथं राहती, आईला उपाशी ठेवतात, जेवत नाही, ठोकतात, मारतात, झाडखाली बसती. अशी फुकट बदनामी करून काही त्यांचा फायदा होणार ना. देव सगळा बघतो.
चलो, मेन म्हणजे तुम्ही बदनामी करा एखाद्याची, डॉक्युमेंट झाले, तुमच्या जवळचे नातेवाईक आहेत, तुम्हाला ती प्रॉपर्टी त्यांनाच देणं आहे, सर्व ठीक आहे, कागदोपत्री सर्व बघतील. हे डॉक्युमेंट कॅन्सल 2-4 दिवसात नाही झालं तर माझ्या याने मी उपोषणाला बसणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. मेन जेव्हा नगरपालिकेचं लेटर आहे, हे बघा आमचं survey number 39, city survey number 39, नगरपालिकेचं लेटर असताना की तुम्ही जागेचा व्यवहार करू शकत नाही, हे मी दाखवलं आमच्या काही ज्येष्ठांना, ते त्यांनी असं साईडला ठेवलं, म्हटलं काय मोठी गोष्ट नाहीये, याच्या पुढे तर काय नाही ना साहेब, ह्याच्यात फक्त वारस नोंद होऊ शकते. त्यांना सांगतो नका करू, हा विषय बाहेर नका जाऊ देऊ. आम्ही ज्यांनी ते पुजारीने पैसे घेतले भावाकडनं, भावने म्हणजे पुजारीने भावाला पैसे दिलेत, आईला म्हटलं, आई म्हणते मला ती प्रॉपर्टी आपलं सोनं नाणं जे आहे ते विकून टाकू, आमच्या 2 नंबर भावाला म्हटलं, मी म्हटलं जे असेल सर्व पैसे त्यांना देऊन टाकू, आपली प्रॉपर्टी परत घेऊ. पण आता हा कुठं ना कुठं थोडा फसवणुकीचा व्यवहार झालेला आहे, तर मला तुमच्या सर्वांकडनं न्याय हवा आहे बस. बाकी तुम्हाला काय विचारायचं अजून विचारू शकता.
एक तर पहिला विषय असा आहे की तुमची बदनामी झाली, बदनामी करतायत म्हणून हा विषय तुम्ही घेतलाय.
नाही, बदनामी नंतर, अगोदर मी विषय सुरुवात केला, मी पुढे गेलो, कोर्टामध्ये गेलो, मग तेव्हा नंतर त्याच्यानंतर बदनामी करायला सुरुवात केली.
नाही नाही,
पण तुम्ही हा विषय नाही की बदनामी झाले म्हणून तुम्ही हा विषय मांडता असा विषय नाही.
नाही नाही नाही, माझं मेन म्हणजे माझं चालू आहे ना सर?
आम्हाला प्रॉपर्टी पाहिजे.
हा, 28 तारखेला तिकडं आम्हाला जसं कळलं, 30 तारखेला माझ्या आईने जाऊन तिकडं टाळं लावलं.
हा, तुम्ही कंटिन्यू करा.
तिथं कुलूप लावला, कुलूप लावला. 5-6 दिवसांनी ह्याला कळलं, ह्यानी येऊन ताला तोडला. माझे फोटो पण आहेत. यांनी येऊन माझा बोर्ड लावला, पद्मा परदेशी यांची जागा आहे, कोणी खरेदीसाठी तयार झाला तर कायदेशीर कारवाई पोलिसाकडून होईल. बोर्ड लावला, 2 ताळे लावले. ह्या लोक माझ्या मुलांनी सुनानी येऊन ते ताला तोडला.
हे बघा साहेब, जरा झूम, हा ताळा माझ्या आईने लावला, या पुजारी यांना कळलं.
हां,
हा आमचे बंधू थोडं बाहेर कुठं फिरायला गेले होते, तर ठीक आहे म्हटलं होतं आल्यावरती बघू. आल्यावर त्यांनी सकाळी सकाळी दारू पिऊन, हे बघा आमच्या आईने ताळा लावलेला आहे स्वतः आणि वरती बोर्ड लावलाय, पद्मा छोटेलाल परदेशी यांची प्रॉपर्टी आहे, कोणी अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. नंतर हे घेऊन मी पोलीस स्टेशनला गेलो माझ्या आईला घेऊन, त्यांनी ताळं तोडल्यावर. आता माझ्या आईला 72 वर्षाच्या वयात मी भांडायला पाठवू शकत नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, मी, माझी बहीण, 3 तास पोलीस स्टेशनला आम्ही बसलो होतो कंप्लेंट घेऊन की आम्हाला आमचा ताळ तिकडे लावून द्या. आई म्हटली माझा ताळ लावून द्या, केस होईल, केस होईल.
लोकांनी कंप्लेंट घेतली नाही आमची.
आपण केस लावली कोर्टामध्ये, कोर्टाचे जो होईल, कोर्टाने निर्णय दिला, त्यांच्या बाजूने आम्ही तो तळा स्वतः काढू.
पण पोलिसांनी सुद्धा आमचं कुठं ऐकलं नाही. 3 तास आई माझी बाहेर बसली होती, बहीण आणि आई. कुठंही पोलिसांनी ऐकलं नाही. शेवटी काल आमच्याबरोबर काही आमचे भाजपचे देवीदास कडू, बाबा शेट्टी, दादा धुमाळ, अरुणजी लाड, हे आम्ही 7-8 जण गेलो. तेव्हा पोलीस बोलले, ठीक आहे, आता तुमचं आम्ही दोघांना बोलवतो, दोघांचे पेपर्स बघतो आम्ही, पेपर्स बघितल्यावरती आम्ही तुमचं होईल ते आम्ही कारवाई करू.
आता तुम्हाला जे तुम्ही वारंवार नाव घेताय काय पुजारी, पुजारींनी फसवलंय की तुमच्या भावाने फसवलं?
आता दोघांनी सर एकमेकांना हे जे डॉक्युमेंट आपण बघाल ना, 50 लाखाचं सेल डीड आहे, 50 लाखाचं त्यांनी वन टाइम पेमेंट नाही केलं. जानेवारीपासून त्याला 2 लाख, 3 लाख, 3.5 लाख, 7 लाख आणि शेवटचं पेमेंट 37 लाख असं त्यांचं पेमेंट झालेलं आहे. डिसेंबरपासून तो त्याला पैसे देत होता. आम्हाला बाहेर भरणं कळत होतं की डिसेंबरपासून तो त्याला थोडे थोडे पैसे पुरवतोय शेखर पुजारी. तर आपण म्हटलं चला शेजार धर्म आहे, मदत करत असेल, शेजार धर्म आमचे जुने जुने पडोसी येते खूप वर्षापासून, हा असं शेजार धर्म म्हणतो देत असेल मदत.
या जागेची जे खरेदी विक्रीचा व्यवहार आता झालाय तो होऊच शकत नाही असं तुमचं म्हणणं होतं, तो फ्रॉड आहे.
हा 100%, 100%. माझ्याकडे सर नगरपालिका मानतो, न्यायव्यवस्थेला मानतो, हा तर भाग नंतरचा. सर्वप्रथम आता तुम्ही सर्व हुशार नागरिक आहे, मृत्यूपत्र,
त्याच्यात इनबिल्ड आहे की
मृत्यूपत्रात शेवटच्या 2 ओळी सर बघा, तुम्ही थोडं झूम करून बघा, शेवटच्या 2 ओळी काय लिहिलंय. सर्वात मोठं म्हणजे हेच हे. त्याच्यानंतर तुम्ही बघा इंडेक्स 2
ज्याला मृत्यूपत्रामध्ये जागा भेटणार होती मृत्यूनंतर त्यानेच ती आता विकली का?
मृत्यू, हो,
हा.
त्याने विकली.
म्हणजे एकच दुकान आहे, 27.30 स्क्वेअर मीटर, त्यामध्ये 5.31 स्क्वेअर चौरस मीटर आईची जागा आहे आणि 17 21 त्याची आहे. तर त्यांनी सेल डीड वरती जर का 27.15 आहे, 21.15 असताना तरी एक आपण गृहीत धरलं असतं, कायदेशीर डॉक्युमेंटच बेकायदेशीर लिस्ती जागा आहे, जागाच लिस्ती आहे, कायदेशीर डॉक्युमेंट बेकार आहे, तरी पण त्याच्या पुढचं त्यांनी 21 पॉईंट एवढी जागा विकली असती स्वतःची तर एक्सक्यूज होता. त्यांनी पूर्ण जागा विकली 27 पॉईंट आणि सिटी सर्वच्या उत्तर आपण बघताय
तुम्ही वारंवार नगरपालिकेमधला उल्लेख करताय, अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती.
अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती मला माहित नाही कोण, पण शेखर पुजारी जे आहेत ते खूप मोठे गृहस्थ, म्हणजे पैशानी, ताकदीने किंवा इतर, ते 12 महिने सांगतात की अदृश्य शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्ती आता तुम्हाला मला तर अजून माहित नाही अदृश्य शक्ती कोण, मी मानत नाही, मी फक्त देवाला मानतो, माझ्या अदृश्य शक्ती अजून मानत नाही मी. पण त्यांचं म्हणणं हेच आहे की ते शक्ती राजूला बरोबर थांबवल, किती दिवस राजू उड्या मारल, ते बरोबर ते सांगतात, मेसेज येतात मार्केटमध्ये.
कोण आहे ते शेखर पुजारी, त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे काय माहिती?
शेखर पुजारी एक आता बहुतेक माझ्या हिशोबाने 30-40 वर्षापूर्वी लोणात आले ते, 30 ते 40 वर्ष झाले असतील. एबीसी मध्ये त्यांची कॅन्टीन होती, एबीसीवर कॅन्टीन होती, कॅन्टीन तर त्यांनी XYZ आमच्या शेजारी ते जवळजवळ 25-30 वर्षापासून आहेत.
आमची लोणावळा चौक पाचवी पिढी आहे त्या जागेवर, छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आमचे वडील त्या टायमाला चणे भाजून, चणे वाटाणे भाजायचे. आजोबा, पंजोबा, आजोबा, वडील यांचा वडिलोपार्जित धंदा तो होता. कालांतराने तो धंदा बंद झाला चणे फुटाण्याचा. मग त्यांचे चिक्की, वेफर, शेंगदाणा, आता रेडीमेड चणे फुटाणे वगैरे आमचा तो धंदा पूर्ण गावाला सर्वात जुन्या जुन्या लोकांना माहीत असेल, सर्वात जुनी असेल चणे फुटाण्याचा धंदा म्हणजे आमचा चौकात.
तर तुम्हाला थेट असं म्हणायचं आहे, लोणावळा नगरपालिकेतल्या काही मोठ्या लोकांना हाताशी धरून हा गैरव्यवहार झालाय.
100%, 100%. मी स्वतः हे डॉक्युमेंट झालं तेव्हा मी स्वतः त्यांचे काही नातेवाईक आहेत पुजारींचे, त्यांच्याकडे गेलो की बघा साहेब असं असं झालंय. त्यांनी पूर्ण पेपर बघितले. त्यांना पहिल्या मिटिंगमध्ये सांगितलं मी हात जोडून, बघा साहेब असं असं आहे, हा विषय म्हणजे झाला चुकीचा झालाय. त्यांना जे पैसे जे घेतले त्यांनी भावाने आमचे पिऊन खाऊन घेतले असतील, ते आम्ही त्याला परत करायला परत करू. ते म्हटले पहिला पेपर बघितले ना तुझं बरोबर आहे. मग सेकंड मिटिंग परत आम्ही गेलो, साहेब बघा अजून काही होत नाहीये, कृपया करून जेवढं लेट होईल. त्यांनी परत ताळा लावला त्याचा, आईचा ताळा मी लावलाय, परत त्यांनी दादागिरी करून ताला तोडला. हा विषय वाढवण्यापेक्षा मी सुद्धा साहेब 51 वर्षाला पहिल्यांदा मीडियासमोरच बोलतोय मी. 51 वर्षात मी माझ्या आईला अन्न सुद्धा मला योग्य वाटेना, 72 वर्षाच्या विधवा बाईला. पण शेवटी अन्याय झाल्यावरती काय करणार मी? शेवटी तिसऱ्या मिटिंगला त्यांनी पेपर बघितले आणि म्हटले की तू तुझा मोकळा आहे, ते आता कॅन्सल होऊ शकत नाही. त्यांचे नातेवाईक बोलले काही. तर म्हटलं तुम्ही प्रयत्न करा, तुमचं ऐकतील ते ऐकतील, तुम्ही प्रयत्न करा, हा विषय 4 लोकात होऊन जाईल, प्रयत्न करा, त्यांचे पूर्ण पैसे देऊन टाकू आपण. नाही आता तू म्हणतो साहेब मला मीडिया करावी लागेल ह्या बाबतीत, सर्व ना तू तुझा सर्व मार्ग मोकळा आहे, तुझी प्रॉपर्टी, तू हक्काची लढाई तू लढू शकतोस. तर शेवटी 72 वर्षाच्या आईचं तिकडे म्हणजे 8 दिवस झाले आई घरी जेवत नाही, टेन्शनमध्ये, तिच्या चेहरा तुम्ही बघू शकता.
झोपत पण नाही.
हे कोणाविषयी बोलताय तुम्ही?
आणि
कोणाकडे गेले होते?
शेखर पूजा ही अशी नव्हती.
पुजारींच्या नातेवाईकांकडं, पुजारींच्या नातेवाईकांकडं, जे इकडचे अजून प्रतिष्ठित लोक आहेत काही, की ते त्यांना समजवतील जेणेकरून की ज्या शेजारची प्रॉपर्टी त्यांचे 40 वर्षापासून वादविवाद होते, कसं करून आमचे वादविवाद 15 वर्षापूर्वी संपले. छोटा भाऊ धंदा सांभाळतो, माझं टोल नाक्यावरती चिक्की रात्री विकतो मी. हा 2-3 नंबरच्या बंधू तर सांगायचे विषयच नाहीये. एकंदरीत असे विषय आहेत साहेब.
शेवटची मागणी काय आहे त्याची? शेवटची मागणी काय आहे तुमची त्याची?
विषय फक्त असा आहे की जोपर्यंत आई हयात आहे तोपर्यंत ही
आमची जागा, माझी जागा मला पाहिजे परत.
एक मिनिट, काय बोल, हा बस,
विकल्या गेली नाही पाहिजे. जी आहे जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, जोपर्यंत आई हयात आहे तोपर्यंत विकली गेली नाही पाहिजे.
हा
आईच्या पश्चात ती विकली तर
आईच्या पाश्चात सुद्धा जर का त्याला विकायची होती तर आमचे 2 नंबरचे बंधू तयार होते. जेव्हा त्याला बाहेरनं कुणकुण लागत होती की तुला पैशाची आवश्यकता आहे, पैशाची आवश्यकता आहे, तर आमचे 2 नंबरचे बंधू त्याच्याकडे गेले सुद्धा, बाबा तुला काय आवश्यकता सांग, 2 महिन्यापूर्वी. पण आत्ता आत्ता कळलं की तो 3-4 महिना 5-6 महिन्यापासून त्यांच्याकडनं पैसे घेऊन घेऊन तो दबला त्यांच्या शब्दाखाली.
त्यांच्या शब्दात दबलाय. आता मी त्यांच्या डायरेक्ट जाऊ शकत नाही की त्यासमोर तुम्ही घेऊ नका, तरी पण त्यांना मी बोललो हात जोडून की प्रॉपर्टी लिस्टची आहे, माझ्या आईचं नाव आहे, सिटी सर्व नाव आहे, तुम्ही ह्या भानगडीत पडू नका. पुजारी यांना स्पष्ट बोललो मी, त्यांना वाटलं तुम्ही विचारू शकता, स्पष्ट बोललो ह्या भानगडीत पडू नका तुम्ही सर, ही प्रॉपर्टी लिस्टची आहे, प्लस माझ्या आई जिवंत आईचं मृत्यूपत्र आहे. आता इथं तुम्ही खोटं साबित करू शकत नाही सर. आता ठीक आहे, त्यांनी कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट, तारीख काय पेपर लावले, आईला तर जिवंत आईला मारून तो करू शकतो कोर्टात, पण मला माझ्या भारतीय न्यायव्यवस्था पूर्ण विश्वास आहे, तुमच्यासारखे पत्रकार मित्रमंडळावर पूर्ण विश्वास आहे, जोपर्यंत हे डॉक्युमेंट कॅन्सल होत नाही. आणि हो, अजून मेन म्हणजे तो डॉक्युमेंट झाले जे मी काय 2-4 दिवसातच रजिस्टर ऑफिसवरती ज्यांनी डॉक्युमेंट केलंय त्यांच्यावरती सुद्धा केस ठोकणार आहे. आणि सिटी सर्व्हेमध्ये ज्यांनी ह्याचं आईचं नाव न करता फक्त सूरज परदेशी नाव टाकले त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाईसाठी मी तयारी माझी चालू आहे. सर्वप्रथम city survey, register office Vadgaon, त्यांनी डॉक्युमेंट केलंच कसं काय, हे सर्व कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. पण मला तुम्हाला बोलवण्याचं मेन कारण म्हणजे की माझ्या आईची निव्वळ बदनामी ह्या वयामध्ये, तुम्ही सुद्धा बदनामी करणारे सुद्धा तुम्ही समाजात वावरता, परमेश्वर बसलाय, परमेश्वर बसल्यावरती बघणारा, मला काही जरूरत नव्हती, कायदेशीर मी स्ट्रॉंग होतो, पण मला आईचा विषय आला. मला सुद्धा 51 वर्षी जेव्हा असं कोण बोलत असेल मागणं, 10 लोकांना बोलतोय, एक जण तरी मला बोलणार आहे ना साहेब, एक जण तरी बोलाल ना, राजू तू चुकीचा करतोय. आता तुम्हाला माझ्या आईला बघून काय वाटत असेल? मेन म्हणजे सर्वात मेन प्रॉब्लेम आईचा स्किनचा आहे.
हा रक्कम
ही गरम, हिला थंड लागतं आणि बसते झाडाखाली.
थंड लागतं, झाडाखाली बसते, उष्णता झाली खूप मला.
पुरंदर ग्राउंडला देवाची कृपेने आमच्या संध्याकाळी हवा खूप आहे पुरंदर ग्राउंडला, खूप चांगली हवा आहे, झाडं लावली आहेत, तिकडे 2-2.5 तास बसते, यांच्या मैत्रिणी बसतात, यांचा ग्रुप आहे. तर त्याला हे लोक भांडवल करतायत की तू आईला घराबाहेर ठेवतो. माझं ऍक्च्युअली सर टोल नाक्यावरती रात्री बस वगैरे थांबतात नाही, मी रात्री चिक्की विकतो, तुम्हाला दुकान नाही आज. आईला हे टेन्शन आहे, 8 दिवस झाले चिक्की विकायला जात नाही मी. आईला टेन्शन, तू नको जाऊ तिकड, तू येता जातो तुला काय करतील, हे लय ताकदवर लोक आहेत. आईला सुद्धा कोण कोण सांगताय ना. आणि आज सकाळचा आकडा आला मला 50 लाख रुपये, की 50 लाख रुपये घे आईला देतो, तू शान बस.
म्हणजे भावाला दिलेले ते 50 लाख वेगळे.
ते वेगळे, ते तर त्याला भावाला दिले ते तर आता याच्यावर मला तुमच्याकडनं न्याय पाहिजे सर. सर्वात मेन तर हा डॉक्युमेंट 39 नंबर प्रॉपर्टी, नगरपालिकेचं लेटर, डॉक्युमेंट होऊ शकत नाही.
लीजवर आहे.
प्लीज अंडरस्टँडिंगमध्ये होतंय तो भाग वेगळा. 1 नंबर हे, 2 नंबर हे मृत्यूपत्र. आता तुम्ही सर्व मेन्शन आहे सर, तुम्ही सर्व जागरूक आहात.
टेन्शन आहे ना त्यात.
डन.
नमस्कार.